नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वजाळे. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रोसेसिंग फी आणि लॉग इन फीच्या नावावरती लोकांकडून पैसे उकळणारी खूप मोठी टोळी जी आहे ती सध्या हैदोस घालत आहे. संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या अ, कंपन्यांचे आणि वेगवेगळ्या बँकांचे, फायनान्सचे डी एस ए कोड काही लोकांनी काढलेले आहेत आणि त्या डी एस ए कोडच्या माध्यमातून अ, सर्वसामान्य लोकांना लोनच्या संदर्भामध्ये, जसं की होम लोन असेल, मॉर्गेज लोन असेल, त्याच्यानंतर गोल्ड लोन असेल, अ, त्याच्यानंतर बिझनेस लोन असेल, असे विविध प्रकारचे जे काही लोन आहेत त्या लोनच्या संद संदर्भामध्ये अ, सर्वसामान्य लोकांना, नागरिकांना ज्याला गरज आहे अशा लोकांना अ, त्या ठिकाणी फोन केला जातो, ऑफिसला बोलवलं जातं आणि ऑफिसला बोलवल्यानंतर त्यांना सांगितलं जातं की तुमचं लोन आम्ही करून देऊ. लोन करण्यासाठी प्रोसेसिंग फी म्हणून, लॉग इन फी म्हणून, फाईल चार्जेस म्हणून त्यांच्याकडून एक हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार अशी फी त्यांच्याकडून अ, उकळण्याचं काम जे आहे ते डी एस ए ऑफिसरच्या माध्यमातून, डी एस ए एजंटच्या माध्यमातून सर्रास सोलापूर जिल्ह्यामधील प्रत्येक तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये हे काम केलं जात आहे. याच्यानंतर त्यांच्या प्रोसेसिंग फी घेतल्यानंतर, लॉग इन फी घेतल्यानंतर त्यां नागरिक जे आहेत ते लोनच्या संदर्भामध्ये काही दिवसानंतर त्याची विचारपूस त्या एजंटकडे करतात की आमचं लोनचं काय झालेलं आहे, आमचं लोन झालेलं आहे का, फाईल पूर्ण झालेलं आहे का. त्यावेळेस हे एजंट जे आहेत त्या सर्वसामान्य लोकांना, नागरिकांना सांगतात की तुमचं सिबिल जे आहे ते सिबिल कमी असल्याकारणानं तुमचं लोन जे आहे ते कुठंच मिळू शकत नाही. जर तुम्हाला लोन खरंच घ्यायचं असेल, तुम्हाला गरज असेल तर ते वेगळ्या मार्गानं फाईल अ, आपल्याला करावी लागेल आणि त्याच्यासाठी किमान अ, वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च येईल त्या प्रोसेसिंग फीसाठी. मग अशा पद्धतीनं ते लोकांना अ, सांगितलं जातं, गुमराह केलं जातं आणि पुन्हा त्यांच्याकडून जी वीस पंचवीस हजाराची जी फी आहे ती फी घेतली जाते. आणि अ, कालांतरानं प- ज्यावेळेस अ, हे अ, नागरिक जे आहेत जे पहिल्यांदा त्याची फसगत झालेली आहे, पुन्हा अ, ते लोक विचारतात की माझ्या लोनचं काय झालेलं आहे. त्यावेळेस ते म्हणतात की आम्ही अ, खूप प्रयत्न केलेला आहे लोनसाठी, तुमच्या एवढं एवढं आम्ही अ, हे केलेलं आहे, आमचा स्वतःचाच खर्च झालेला आहे आणि ती प्रोसेसिंग फी होते, तर तुम्ही उलटा आम्हालाच पैसे दिले जात पाहिजेत असं बोलून अ, ते त्या ठिकाणी पैसे देण्यासाठी टाळाटाळ अ, करतात. तर अशा पद्धतीनं अ, जे अ, फायनान्सचे एजंट आहेत, बँकांचे एजंट आहेत, अ, त्याचबरोबर डी एस ए एजंट आहेत, हे सर्वसामान्य लोकांची, सर्वसामान्य नागरिकांची सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्याच्या घडीला फसवणूक करत आहेत. भारतामधील जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांचं सिबिल खराब आहे आणि सिबिल खराब असल्या कारणानं त्यांना कुठेही लोन मिळू शकत नाही. तर हे सगळ्या लोकांना माहिती आहे. हे माहिती असून देखील हे एजंट जे आहेत अशा सर्वसामान्य लोकांना लोनच्या नावावरती बोलवून घेऊन त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक करत आहेत आणि याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक जे आहेत ते या ठिकाणी फसत आहेत. तर हे अ, हे जे प्रकरण आहे ते प्रकरण होत असताना अ, ह्या अशा अ, चोरांवरती, भामट्यांवरती ह्या फ फसगत करणाऱ्या लोकांवरती अ, संबंधित विभाग असेल, बँक असतील, फायनान्स असेल किंवा अ, जे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन नेमकी येणाऱ्या काळामध्ये काय कारवाई करणार आहे याच्याकडे मात्र सर्वसामान्य लोकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा न्यू मराठी.